राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटलाय. यावर तोडगा काढताना सरकारची दमछाक होते. असं असताना आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यात मराठा क्रांती ठोक मोर्चा ही संघटना देखील ॲक्टिव्ह झाली आहे. या संघटनेचे काही पदाधिकारी 29 जुलैला उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर गेले होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांना भेटण्याचा आग्रह केला, पण ही भेट होऊ शकली नाही. या घडामोडीनंतर मराठा क्रांती ठोक मोर्चा अधिक आक्रमक झालाय. या संघटनेचे समन्वयक रमेश केरे पाटील यांनी काल उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर आंदोलन केलंय. उद्धव ठाकरे यांना भेटल्याशिवाय आपण आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिकाही त्यांनी घेतली होती. अखेर उद्धव ठाकरे यांनी मराठा आंदोलकांची भेट घेतली आणि आपली भूमिका स्पष्ट केली. पण या आंदोलनानंतर आता हे आंदोलन भाजप पुरस्कृत असल्याचा आरोप होतोय. रमेश केरे पाटील हा भाजपचा माणूस आहे असा आरोप शिवसेना नेते ambadas danve यांनी केलाय. दानवे यांच्या आरोपामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पण दानवेंच्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? मराठा क्रांती ठोक मोर्चा मागे खरंच भाजप आहे का? या संघटनेला कोण लीड करतंय? यात नेमका कुणाचा समावेश आहे आणि रमेश केरे पाटील नक्की कोण आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी आंदोलनात काय घडलं ते पाहूया. सोमवारी उद्धव ठाकरे यांनी भेटीसाठी वेळ न दिल्यानं मंगळवारी रमेश केरे पाटील यांनी काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह मातोश्रीवर धडक घेतली. यात मुंबई आणि ठाण्यातल्या कार्यकर्त्यांचा समावेश होता. आंदोलकांनी हातात जबाब दो उद्धव ठाकरे असे पोस्टर घेत मातोश्री बाहेर आंदोलन केलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत उद्धव ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. हा मोर्चा मातोश्रीच्या दिशेनं जात असताना पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना मध्येच अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र उद्धव ठाकरे यांना भेटल्याशिवाय आपण परत जाणार नाही अशी भूमिका रमेश केरे पाटलांनी घेतली. आंदोलकांचा आक्रमक पवित्रा पाहता उद्धव ठाकरे मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या शिष्टमंडळाच्या भेटीसाठी तयार झाले. त्यांनी रमेश केरे पाटील यांच्यासह मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या काही पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. आरक्षण देण्याचा अधिकार हा लोकसभेचा आहे. पंतप्रधान मोदी यांनी यावर तोडगा काढावा, ते जो निर्णय घेतील त्याला आम्ही पाठिंबा देऊ अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली आहे. मराठा समाजाला आरक्षण हवं असेल तर त्यांनी आमच्यासोबत दिल्लीत मोदींना भेटण्यासाठी यावं. केंद्रात आरक्षणाची मर्यादा वाढवली तरच मराठा समाजाला न्याय मिळेल असंही ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. त्यानंतर आज केरे पाटील यांनी अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर मोर्चा काढला. पण मोर्चा अजित पवारांच्या घराजवळ पोहोचण्याआधीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. पण हे रमेश केरे पाटील नेमके कोण आहेत? त्यांची राजकीय पार्श्वभूमी नक्की काय राहिली आहे? तर रमेश केरे पाटील हे मराठा आंदोलनातील प्रमुख नेते मानले जातात. ते मूळचे संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर तालुक्यातल्या गवळी शिवरा इथले रहिवासी आहेत. मागील अनेक वर्षांपासून ते मराठा समाजाच्या विविध आंदोलनात दिसतात. मनोज जरांगे यांचं आंदोलन उदयाला येण्याआधी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं राज्यभर 58 मोर्चे काढले होते. या मोर्चात रमेश केरे पाटील यांचा सक्रिय सहभाग होता.
विविध ठिकाणी जाऊन लक्षवेधी आंदोलनं आणि मोर्चे काढण्याचं काम त्यांनी केलं होतं. या आंदोलनामुळे त्यांच्यावर काही ठिकाणी गुन्हे देखील दाखल असल्याची माहिती मिळते. ज्यावेळी राज्यात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आंदोलन केलं जात होतं तेव्हा सरकार आणि आंदोलकांमध्ये विविध बैठका पार पडायच्या. या बैठकांमध्ये रमेश केरे पाटील यांचा मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून सक्रिय सहभाग होता. दरम्यान या बैठकांमध्ये आपल्याच सहकाऱ्यांशी वाद घातल्याचा आरोप केरे पाटील यांच्यावर आहे. या बैठकीत मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी एकमेकांच्या अंगावर धावून गेले होते. त्यामुळे या संघटनेत दरी पडल्याचं सांगितलं जातं. जेव्हा मराठा क्रांती मोर्चात फूट पडली तेव्हा रमेश केरे पाटील यांनी मराठा क्रांती ठोक मोर्चा ही नवीन संघटना सुरू केली. ते या संघटनेचे समन्वयक आहेत. या संघटनेची स्थापना केल्यानंतर त्यांनी राज्यात विविध ठिकाणी छोटी मोठी आंदोलनं केली, पण त्याला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. मराठा समाजाच्या विविध प्रश्नांवरून सरकारला जागं करण्यासाठी त्यांनी जागरण गोंधळ कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. तुळजापूरला त्यांनी याचा पहिला कार्यक्रम घेतला, पण नंतरच्या कार्यक्रमांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे मागच्या काही वर्षात ते आंदोलनाच्या मुख्य प्रवाहातून साईडलाईन झाले होते. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर मराठा संघटना झाकोळल्या गेल्या. केरे पाटीलही बॅकफूटवर गेले. ते जरांगे यांच्या आंदोलनात देखील फारसे दिसले नाहीत. पण आता त्यांनी पुन्हा एकदा आपली संघटना ऍक्टिव्ह केल्याचं बोललं जातंय. त्यांनी नाशिक आणि मुंबई इथल्या आपल्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेत उद्धव ठाकरे यांच्या घरावर पहिला मोर्चा काढला. पण हा मोर्चा आता भाजप पुरस्कृत असल्याचा आरोप होतोय आणि त्याचं कारण म्हणजे गतकाळात घडलेल्या विविध घडामोडी. राज्यात जेव्हा मराठा क्रांती मोर्चा ऐन भरात होता, लाखोंच्या संख्येनं मराठा समाज रस्त्यावर उतरला होता, तेव्हा मराठा समाजाचा सरकारवर बराच दबाव निर्माण झाला होता. पण याच काळात रमेश केरे पाटील यांच्यावर सरकारला मॅनेज झाल्याचा आरोप झाला. हा गंभीर आरोप मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनीच केला होता. रमेश केरे पाटील सरकारच्या तालावर नाचतात, सरकारला पूरक भूमिका घेतात असा आरोप त्यांच्यावर झाला. हा टॅग त्यांच्यावर आज तागायत टिकून आहे. आताही रमेश केरे पाटील यांनी आपल्या आंदोलनाची सुरुवात उद्धव ठाकरे यांच्यापासून केली आहे. राज्यात युतीची सत्ता असताना केरे पाटील विरोधी पक्षाच्या मागे लागल्यानं त्यांच्या हेतूबद्दल शंका उपस्थित केली जाते. याशिवाय केरे पाटील यांनी मराठा क्रांती मोर्चासाठी मोठ्या प्रमाणात निधी गोळा केला. हा निधी त्यांनी वैयक्तिक कामांसाठी वापरला, यातून स्वतःसाठी गाड्या खरेदी केल्या, मराठा आंदोलनाला बदनाम केलं असाही आरोप त्यांच्यावर झाला. याबाबतच्या काही ऑडिओ क्लिप्स देखील सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. त्यांच्यावर चहूबाजूने टीका केली जात होती. सोशल मीडियावर होणाऱ्या टीकेमुळे रमेश केरे पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. 16 ऑक्टोबर 2022 मध्ये त्यांनी मुंबईतल्या चर्चगेट इथल्या एका हॉटेलमधून फेसबुक लाईव्ह करत विष प्राशन केलं होतं.
फेसबुक लाईव्हवरचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मुंबईतल्या काही कार्यकर्त्यांनी तातडीनं हॉटेलवर धाव घेतली. केरे पाटलांना जे जे रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्यावर उपचार सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली होती. त्यांच्या तब्येतीची विचारपूसही केली होती. पण त्यांनी फेसबुक लाईव्ह करत केवळ आत्महत्या करण्याचं नाटक केलं. त्यांनी ज्या बाटलीतून विष प्राशन केलं होतं त्यात निळ्या रंगाचं welcome drink असल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात आला होता. त्यामुळे रमेश केरे पाटील यांनी सुरुवातीच्या काळात मराठा समाजासाठी आक्रमक भूमिका घेतली असली तरी नंतरच्या काळात मात्र त्यांच्यावर बरेच आरोप झाले होते. 2019च्या विधानसभेत त्यांनी 288 जागांवर निवडणुका लढण्याची घोषणा केली होती. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं सगळ्याच जागांवर निवडणुका लढवणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं होतं. मात्र त्यांच्या या निर्णयाला मराठा क्रांती मोर्चानं विरोध केला. निवडणुकीच्या मैदानात उतरणाऱ्या संघटनेचा मूळ मराठा क्रांती मोर्चाशी काहीही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण मराठा क्रांती मोर्चा मुंबईचे समन्वयक वीरेंद्र पवार यांनी दिलं होतं. त्यामुळे मराठा समाजातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. मूळ मराठा क्रांती मोर्चानं अंतर राखल्यानं मराठा क्रांती ठोक मोर्चा ही संघटना काहीशी बॅकफूटवर गेली. पण आता निवडणुकीच्या तोंडावर रमेश केरे पाटील यांनी आपल्या काही सहकाऱ्यांना हाताशी धरत मराठा क्रांती ठोक मोर्चा ऍक्टिव्ह केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. काही दिवसांपूर्वी रमेश केरे पाटील यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मंत्रालय परिसरात बॅनरबाजी केली होती. केरे पाटील हे विखे पाटलांचे निकटवर्तीय मानले जातात. शिवाय ज्या ज्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संभाजीनगर दौऱ्यावर जातात तेव्हा केरे पाटील त्यांना आवर्जून भेटतात असा देखील आरोप होतोय. यावरून ambadas danve यांनी देखील टीका केली आहे. रमेश केरे हा भाजपचा माणूस आहे. मंत्रालयाजवळ ते भाजप नेत्यांचे बॅनर लावताना बरेचदा दिसतात. आता हे सगळं मुद्दाम केलं जातंय, ते नेहमी विखे पाटलांच्या चेंबरमध्ये दिसतात अशी टीका दानवे यांनी केली आहे. शिवाय रमेश केरे यांनी मराठा क्रांती ठोक मोर्चा स्थापन करण्यापूर्वी अखिल भारतीय छावा संघटनेच्या अण्णासाहेब जावळे पाटील यांच्यासोबत काम केलंय. आता जावळे पाटील हयात नाहीयेत. मात्र काही दिवसांपूर्वी प्रवीण दरेकर यांनी अण्णासाहेब जावळे पाटील यांचे धाकटे बंधू नानासाहेब जावळे पाटील यांची भेट घेतली होती. या भेटीचा तपशील बाहेर आला नाहीये. मात्र आता रमेश केरे पाटील यांच्या आंदोलनाला याच भेटीची पार्श्वभूमी असल्याची चर्चा आहे. कारण काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील आणि प्रवीण दरेकर यांच्यात वाद उफाळून आला होता. तेव्हा दरेकर यांनी जरांगे यांच्या विरोधात अभियान राबवू असा इशारा दिला होता. याचाच भाग म्हणून केरे पाटील ऍक्टिव्ह झाल्याचं बोललं जातंय. रमेश केरे पाटील यांच्या आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bol bhiduला नक्की सबस्क्राईब करा.